नमस्कार शेतकरी मित्रांनो, 53 मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, शेतकऱ्यांसाठी अनुदान भरपाई आली. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होणार, यादी पहा. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा योजनेत 21 दिवसांपेक्षा जास्त खंड असल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भात अधिक माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई म्हणून विमा नुकसान भरपाईच्या 25% रक्कम आगाऊ दिली जाते. तर शेतकरी मित्रांनो, हा निकष गृहीत धरून राज्यात 13 तालुक्यांतील 53 मंडळांमध्ये पिकाच्या नुकसानीबाबतीचे संरक्षण करावे असे आवाहन कृषी आयुक्त यांनी दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याची अपेक्षा आहे. उशिराने दाखल झालेल्या मान्सूनमुळे राज्यात
पेरण्या रखडल्या. आतापर्यंत 91% पर्यंत 1 कोटी 72 लाख हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झालेल्या आहेत. मात्र जुलैच्या तिसऱ्या आठवड्यानंतर पावसाने दांडी मारली. तर शेतकरी मित्रांनो, हा कालावधी अनेक ठिकाणी 2 आठवड्यांपेक्षा अधिक आहे. याचा थेट परिणाम सोयाबीन, कापूस, तूर, भात या महत्त्वाच्या पिकांवर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 13 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा. राज्यातील 13 तालुक्यातील 53 मंडळामध्ये पावसाचा खंड हा 22 ते 25 दिवसात हा झाला. तर शेतकरी मित्रांनो, पिकाच्या वाढीवर तसेच उत्पन्नावर परिणाम होईल असे कृषी अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत राज्याने यंदा 1 रुपयात पीक विमा काढला आहे. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी म्हणून अधिकाऱ्यांना सर्वेक्षण निदर्शन दिलेले आहे. तर त्याचा अहवाल विमा कंपन्यांना देऊन अधिसूचना काढली आहे. या जिल्ह्यांना मिळणार नुकसान भरपाई: अकोला, नगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, जालना, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. तर आता शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईचा लवकरात लवकर लाभ घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.